राज्य मायनॉरिटी एज्युकेशन फाउंडेशन संचालित शहरातील प्रसिद्ध अली पब्लिक स्कूलने प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या नावा नव्याने स्थापन झालेल्या इको क्लब द प्लॅनेट प्रोटेक्टर्सचा परिचया परिचयात्मक का कार्यक्रम यशस्वीरित्या आयोजित केला याप्रसंगी संस्था सचिव डॉक्टर जुबेर नदीम संचालक अबिर कासिम प्राचार्य रिजवाना परवीन उपस्थित होते विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण जागरूकता जबाबदारी आणि निसर्गाबद्दल प्रेम निर्माण करणे हा या कार्यक्रमाचा उद्देश होता कार्यक्रमाची सुरुवात तिलावती कुलाने झाली त्यानंतर पर्यावरण संरक्षणाचे महत्व आणि भविष्यात बदल घडणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भूमिकेबद्दल थोडक्यात माहिती देण्यात आली रक्षदा अंजुम मॅडम यांनी इको क्लबची दृष्टी आणि उद्दिष्टे सादर केली ज्यात वृक्षारोपण कचरा व्यवस्थापन जलसंधारण स्वच्छता मोहीम आणि जागरूकता मोहीम यासारख्या उपक्रमांवर प्रकाश टाकण्यात आला या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी उत्साहाने भाग घेतला आणि त्यांच्या सभोवताचे वातावरण स्वच्छ आणि हिरवेगार ठेवण्यासाठी योगदान देण्याची प्रतिज्ञा केली यावेळी इको क्लबचे अध्यक्ष म्हणून मोहम्मद उमर मोहम्मद तहसीम यांनी शैक्षणिक वर्षभर इको क्लबच्या उपक्रमांचे नेतृत्व करणाऱ्या प्रभारी म्हणून रक्षदा अंजुम यांची निवड करण्यात आली इको क्लब कार्यकारी समितीमध्ये प्रत्येक वर्गातील दोन ते तीन विद्यार्थी आणि शाळेतील काही शिक्षक असतात ज्यात शहरी कवल सना फातेमा जवेरिया अनम अर्जुन खान आणि शहबाज पठाण यांचा समावेश असतो हा कार्यक्रम खूप यशस्वी झाला ज्यामुळे क्लबने येत्या काही महिन्यात आयोजित केलेल्या पर्यावरणीय उपक्रमांच्या मालिकेचा पाया रचला गेला हा कार्यक्रमाचा संचालन सोमय्या तसनीम यांनी केला आणि शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी तो यशस्वी करण्यात मोठे योगदान दिले